नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मूग डाळीची भजी बनवणार आहोत. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. ही दोन वाट्या डाळ चार तास अशी मी भिजवून घेतलेली आहे. मूग डाळ आहे आणि ही चार चार पाच मिरच्या आहेत, आपल्या चवीनुसार तिखट. आलं आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या आहेत, ही कोथिंबीर आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चार पाच मिरच्या टाकूया. ह्या मी मिरच्या टाकत आहे. हे आल्याचा तुकडा आहे, ही कोथिंबीर आहे आणि हा लसूण लसूण आणि आता ह्यामध्येच आपण डाळ घालायची आहे. डाळीत पाणी जास्त घालायचं नाही. ह्यामध्येच मी डाळ वाटून घेते. आता ही मी कमीत कमी पाणी घालून अशी बारीक ह्याची पेस्ट बनवून घेते. आता हे असं मी वाटून बारीक घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार. हे मी असं चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि ही डाळ वाटलेली डाळ आहे ना, ह्या ह्यानी अशी एका दिशेने अशी हलवायची आहे. मस्त अशी फ्लफी होऊन द्यायची, एकाच दिशेने अशी हलवत राहायची. हे बघा, हे असं हलवायचं आहे पूर्ण, असं चांगलं फ्लफी पीठ होऊन द्यायचं आहे आपल्याला. मस्त असं पाच दहा मिनटं त्याला हलवतच राहायचं असं एकसारखं. मस्त असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं पीठ आपलं झालेलं आहे. आणि हे हे असे करण्याचं कारण म्हणजे भजी आपली असे मस्त असे जाळीदार होतात. इकडे मी गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल तापलेलं आहे आपलं. आपण कढईमध्ये आता हे मी असा हात ओला करून घेते आणि कढईमध्ये असे भजी सोडून घेते. असे सोडून घेते भजी मी. हे बघा, हे असे मी भजी सोडून घेतलेली आहे. जेवढी बसली तेवढी तेलामध्ये भजी तळताना असा मस्त असा घरामध्ये वास यायला लागलेला आहे. बघा, मस्त असे तळून झालेले आहेत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते.
खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपल्या मुगाचे डाळीचे भजी. हे बघा, खाण्यासाठी तयार झालेले आहे आपल्या मूग डाळीचे भजी. हे बघा, मी असे तोडून दाखवते. असे मस्त असे झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.